नमस्कार, मी प्रकाश इंगोले. आपण पाहत आहात PTI news Hingoli.
इथे माननीय श्रीधर साहेब आणि पापळकर जे माझे मागचे कलेक्टर साहेब होते, त्यांनी प्रतिबंधक कारवाईमध्ये अतिशय चांगलं काम केलेलं होतं. MPDA महाराष्ट्रात एवढ्या होत नव्हत्या, एवढ्या MPDA इथे आपल्या म्हणजे मोठ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर MPDA होत नाही, तसं 42 वगैरे MPDA त्यांनी केलेले होते. तर त्यांची लिगेसी आम्ही पुढे चालू ठेवू. अधिकारी आणि अंमलदार यांच्या सुविधासोबतच प्रशासकीय सुधारणांसोबतच महिला आणि मुलींची सुरक्षा जे आता आपल्या संवेदनशीलतेच्या अनुषंगाने अग्रस्थानी आलेलं आहे, त्यावर आम्ही प्राधान्याने कलेक्टर साहेबांसोबत, शिक्षणाधिकाऱ्यांसोबत, इथल्या NGOसोबत आणि 1098 एक जी चाइल्ड लाईन हेल्पलाईन आहे त्यांच्यासोबत, चाइल्ड अँड वेलफेअर कमिटी यांच्यासोबत एक जागृतीचे कार्यक्रम आम्ही सुरू केलेले आहे. परंतु ते मोठ्या प्रमाणावर स्थानिक पातळीवर कॉलेजेसला आणि हॉस्टेल्स, आश्रमशाळा, निवासी वसतिगृह इथे सुद्धा प्रायोरिटीने कंटिन्युटी ठेवून करायचे आहेत असं ठरवलेलं आहे. यामध्ये रेकॉर्डेड गुन्हेगार यांच्यावर बारीक लक्ष ठेवणे आणि त्यांच्यावर कठोर प्रतिबंधक कारवाई जसं अगोदर सुरू आहे त्यामध्ये अधिक वाढ कशी करता येईल ते ठरवणे आणि अवैध धंदे किंवा अवैध जे व्यवसाय आहेत त्यावर अंकुश लावणे, त्या अनुषंगाने ज्यांच्या ज्यांच्या काही इनपुट्स येतील त्यावर ताबडतोब कारवाई करणे आणि अवैध धंदे व्यवसाय चालणार याची दक्षता घेणे हे सुद्धा आमच्या प्रायोरिटीवर राहणार आहे. सुरुवातीला जसं जसं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारत येईल तसं इथे सुद्धा QR code system आणायचा माझा विचार होता, परंतु इथं एक पंचिंग सिस्टम अगोदरपासूनच आहे आणि ती सिस्टमसुद्धा चांगली आहे, त्याच्यामध्ये रिव्ह्यू लवकर घेता येतो, त्यामुळे तीच सिस्टम आम्ही पेट्रोलिंगची आणि याची सुरू ठेवणार आहोत. बाकीचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याचे क्राईम प्रिव्हेन्शनसाठी महत्त्वाचे आहे, त्याच्यामध्ये CCTV यंत्रणा महत्त्वाच्या शहरांमध्ये कशी वाढवता येईल, DPDC फंडमधून म्हणा किंवा क्रो फंडिंगमधून म्हणा किंवा स्थानिक लोकप्रशासन जे किंवा स्थानिक जसं नगरपालिका आहेत, ग्रामपंचायत आहेत किंवा ज्या ज्या लोकल बॉडीज आहेत त्यांच्या माध्यमातून CCTV यंत्रणा सुधरवणे आणि ती इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. या काही प्रायोरिटीज आम्ही ठरवलेल्या आहेत आणि आपल्याला जे काही असं वाटतं की बुवा समाजामधून किंवा वेळोवेळी जी काही सिच्युएशन होते, जसं महाराष्ट्रात एखादी घटना घडली ते पडसाद इकडे उमटू शकतात, तर त्या त्या संवेदनशीलतेप्रमाणे आम्ही इमिजिएट रिस्पॉन्स देऊन काम करणं ही एक प्रायोरिटी ठेवलेली आहे. आपल्याकडे रिस्पॉन्स सिस्टम आणि इथे हेडक्वार्टरला जास्तीत जास्त लोक राहतील यासाठी प्रयत्न करणे. त्याचबरोबर क्राईमच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर इथे क्राईम, प्रॉपर्टी क्राईम आणि इतर क्राईम हा जसा इतर जिल्ह्यांमध्ये फार ॲग्रेसिव्हली होत असतो, तर इथे तुरळक तुरळक प्रमाणात सर्वीकडे चोऱ्या, त्यानंतर घरफोडी याचं थोडंसं प्रमाण आहे. डेकॉयटी किंवा असं सिरियस क्राईम, फायर आर्मचे क्राईम वगैरे इथे तेवढ्या प्रमाणात नाहीत. तर आमचा प्रयत्न राहणार की यासुद्धा क्राईममध्ये आम्ही घट करावी आणि जास्तीत जास्त उघडकीस आणण्याचा प्रयत्न करावा. याच्या अगोदरचे SP Shri Shridhar साहेब यांनी अतिशय चांगलं काम इथे केलेलं आहे आणि तेच काम आम्ही पुढे घेऊन जाऊ असं आमच्या टीमनं आणि आम्ही ठरवलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये जे जे काही सेन्सिटिव्ह, कम्युनली सेन्सिटिव्ह थोडंसं वाटतात ते पोलीस स्टेशन म्हणजे वसमत आहे, कळमनुरी आहे, त्यानंतर औंढा आहे, हट्टा आहे. तर या पोलीस स्टेशन्सवर आमचं जास्त लक्ष राहील. तिथे कायदा व सुव्यवस्थेवर आमचं बारीक लक्ष राहील. त्यानंतर वेलफेअरच्या अनुषंगाने सुद्धा जे कर्मचाऱ्यांचे जास्तीत जास्त वेलफेअर कसं आम्हाला बघता येईल आणि त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना मुख्यालयात राहून कसं काम करता येईल अशा त्यांच्या सोयी बघून त्यांना काम करण्याची संधी देण्याचा माझा उद्देश राहील.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.